महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
या पंचशील धम्म रॅलीमध्ये वसमत वरून सुद्धा मोठ्या प्रमाणात बौद्ध उपासक या रॅलीमध्ये सहभागी झाले. असेच आपले वसमत नगरीचे पुंडके साहेब सुद्धा या रॅलीमध्ये, काय सांगणार या रॅलीबद्दल?
आज खरं पाहिलं तर पूर्ण विश्वासाठी आनंदाचा दिवस आहे, कारण तथागत भगवान गौतम बुद्धांना आपल्याला जे पाच शील दिले आहेत आणि त्या पाच शिलावर आधारित पंचशील ध्वज आपला संपूर्ण जागतिक लेवल बौद्ध धर्माचा आहे. आणि त्यामुळं आणि आजचा जो ध्वज दिन आहे, जागतिक बौद्ध धम्म दिन, हा जो ध्वज दिन आहे तो संपूर्ण जगभर साजरा होत आहे. या ठिकाणी सुद्धा पूज्य भंते पय्याबोधी यांच्या नेतृत्वाखाली हा धम्म ध्वज दिन पदयात्रा या ठिकाणी खुरगाववरून बाबासाहेब आंबेडकर पुतळा नांदेड या ठिकाणी ही धम्मयात्रा निघत आहे. संपूर्ण भारतीय जनतेस तसेच जगातील बौद्ध जनतेस या धम्मध्वज दिनाच्या मी या ठिकाणी शुभेच्छा देतो.
बघितलं, या ध्वज रॅलीमध्ये लाखो हजारो उपासक उपासिका पांढरे वस्त्र परिधान करून सामील झाले. आपण कुठून आले, काय सांगणार?
नांदेडमधून आलेली आहे मी. संविधान नगर तरोडा बुद्रुक इथून आज धम्मध्वज रॅली आहे, त्या रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी आलेलो आहोत. पंचशील कला म्हणजे पाच रंगासारखा आपण स्वच्छ आणि निर्मळ व्हावं असा उपक्रम या ठिकाणी भंतेजीने साजरा केलेला आहे. त्याच्यामुळे आज आम्ही धम्मध्वज रॅलीमध्ये सहभागी झालो आणि आठ आठ एप्रिल ध्वज ध्वज दिवस म्हणून आम्ही साजरा करतो. त्याच्यामुळे आम्ही आनंदात सहभागी होण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. जय भीम.
या ठिकाणी भदंत पय्याबोधी थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आठ जानेवारी म्हणजे ध्वज दिन हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आपण बघू शकता या रॅलीमध्ये हजारो हजारो महिला सामील झालेल्या आहेत आणि एकशे चौवेचाळीस फुटाचा पंचशील ध्वज या ठिकाणी या रॅलीमध्ये बघायला भेटतो. अशाच महिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ध्वजाचा जयघोष करत या रॅलीमध्ये सामील झालेल्या आहेत. काही महिला या ठिकाणी कुठून आल्या, काय सांगणार?
आम्ही नांदेडहून आलो.
नांदेड. आपण कुठून आला?
नांदेडहून.
या ठिकाणी बघू शकता हजारो महिला या धम्म रॅलीमध्ये जाईल. कुठून आला?
आम्ही कालीनगरहून आलेलो आहे. हे मिरवणूक फार भारी आहे. हत्ती हत्ती करमायला लय छान वाटायला. अशोक चक्र डोकं लढवलं, भीमानं डोकं लढवलं तिरंगी झेंड्यावर. अशोक चक्र.
क्या बात आहे! बघू शकता, अतिशय आनंदामध्ये या धम्म रॅलीमध्ये हजारो महिला सहभागी झाल्या आणि या धम्म रॅलीची सुरुवात ही कुरगाव नांदुसा येथून सुरुवात झाली आणि या रॅलीचा समारोप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक नांदेड या ठिकाणी या अ, धम्म रॅलीचा सांगता होणार आहे. आता बघू शकता, हजारो उपासक उपासिका या रॅलीमध्ये सहभागी झाले. पाहता महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, मी नागराज नांदेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.